सुरक्षा रक्षकाला मारहाण करून अपहरण करण्यात आलेलं आहे. जुन्नर तालुक्यातल्या आळेफाटा इथली ही घटना आपण पाहतोय. तर आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 10 लाख रुपयांचा मुद्देमाल या प्रकरणात जप्त करण्यात आलेला आहे. जुन्नर तालुक्यातल्या आळेफाटा इथं चौकामध्ये लक्ष्मी किराणा स्टोअर्सच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण करून अपहरण करण्यात आलं होतं आणि दरोडा टाकणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात आता आळेफाटा पोलिसांना यश आलेलं आहे. आळेफाटा पोलिसांनी आरोपींना जेरबंद करत 10 लाख रुपयांचा मुद्देमाल सुद्धा जप्त केला.
ह्या गुन्ह्याचा अतिशय कसोशीने तपास केला. यातील एक आरोपी आम्ही बीडमधून ताब्यात घेऊन त्याला अटक केलेला आहे. त्या आरोपीकडून आम्ही ह्या गुन्ह्यात वापरलेल्या 2 कार आहेत, एक इनोव्हा कार आहे आणि एक स्विफ्ट डिझायर, अशा टोटल आणि मुद्देमाल म्हणजे तंबाखू आणि सिगारेट आणि कॅश असे टोटल आम्ही मिळून 11,96,450 रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त केलेला आहे. आरोपी आमच्या अटकेत आहे आणि इतर त्याच्या साथीदार 7 आहेत, तर त्यांची नावंसुद्धा आम्ही निष्पन्न केलेली आहेत, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत.